नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी चविष्ट अशी जवसाची चटणी दोन महिने टिकणारी आणि एकदम भन्नाट चवीची अशी आज आपण बनवणार आहोत. आज आपण अगदी हेल्दी अशी आणि औषधी गुणधर्म असलेली जवसाची चटणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे पहा पाव किलो असं जवस घेतलेलं आहे आणि जवस असं स्वच्छ साफ करून घ्यायचं. तर ह्याला कोकणात आळशी असं म्हणतात. तर पाव किलो जवसासाठी इथं पहा मी इतक्या अशा बॅडगी मिरची घेतलेल्या आहेत. हे कमी तिखट आहे. तुम्हाला जर याच्या जागी लवंगी मिरची किंवा मिरची पावडरही तुम्ही वापरू शकता. आणि इथे दोन चमचे जिरे घेतलेले आहेत आणि तीन लसूण कांड्या अशा मी साफ करून घेतलेल्या आहेत. चटणीला कसं जिरे आणि लसूण भरपूर वापरायचा, म्हणजे एकदम अशी टेस्टी अशी चटणीला चव येते आणि चवीपुरतं मीठ. तर आता आपण जवस भाजून घेऊया. आता कढई गरम झालेली आहे, तर त्याच्यात आपल्याला जवस भाजून घ्यायचं. मोठ्या गॅसवर जवस भाजायचं नाही, मध्यम गॅसवरच जवस असं भाजून घ्यायचं. आणि शक्यतो जवस भाजायला मोठं भांडं वापरायचं, कारण ते गरम झालं की असं तडतड उडतं साईडला. मग छोट्या भांड्यात जर असलं तर सगळीकडं असं उडतं, म्हणून मोठं भांडं वापरायचं. हे पहा जवस आपलं भाजलेलं आहे. तर हे भाजलेलं कसं ओळखायचं, तर असं हे भाजलं की असं गोल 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 होतं, हे चपटं असतं आणि असं फुलल्यासारखं होतं, तेव्हा आपण ओळखायचं की जवस भाजलेलं आहे. तर मग गॅस बंद करायचा, नाहीतर मग ज जास्त जर जवस असं काळं पडलं आणि करपलं तर मग चटणी जरा चविष्ट लागत नाही, कडवट थोडी लागते. तर आता आपण हे जवस काढून घेऊया आणि हे पाच मिनटं असं थंड करून घेऊया. आणि हे गरम असताना आपल्याला चटणी करायची नाही. तर आता हे आपण मोठ्या भांड्यात एक काढून घेतलेलं आहे आणि हे फॅन खाली आपण असं पाच मिनिट एकदम थंड करून घेऊया. आता जवसही थंड झालेलं आहे. तर आता मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आता याच्यात आपण हे मिरच्या टाकून घेऊया. आणि मिरच्या जर थोड्या मऊ असल्या तर थोड्याशा गरम करून घ्यायच्या, भाजायचे नाही, फक्त गरम ह्याच्यात गरम करून घ्यायच्या. तर आता आपण हे मिक्सर फिरवूया. हे पहा अशा प्रकारे मी चटणी अशी मिक्सरला ही बारीक मिरची करून घेतलेली आहे. तर आता ह्याच्यात आपल्याला जिरे आणि जवस घालायचं, कारण आपण सुरुवातीला जर लसूण घातला तर मग सगळी चटणी अशी ओलसर होईल आणि मग जवस आणि ते बारीक होत नाही. तर आता आपल्याला हे एवढं फिरवून घ्यायचं आणि जवसही मिक्सरला फिरवून झालेलं आहे. हे पहा अशा प्रकारे आधी लाल तिखट, जवस आणि जिरे असं बारीक करून घ्यायचं. आणि आता आपल्याला याच्यात लसूण आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि हेही आता आपण मस्त असं बारीक फिरवून घेऊया. हे पहा, चटणी मिक्सरला असं मिक्सर मी चालू बंद चालू बंद करून अशी फिरवून घेतलेली आहे. तर हे पहा, चटणी अशी मस्त रंगही छान आलेला आहे आणि चवीला तर एकदमच अप्रतिम लागते. आणि ही चटणी दही आणि जवसाची चटणी जर घेतली तर आपल्याला भाजीचीही गरज लागत नाही. दह्यासोबत ही चटणी खायला एक नंबर अशी लागते आणि दोन महिने अगदी व्यवस्थित टिकते. सुगंधासहित ती दोन महिने अशी टिकते आणि तीन ते चार महिने जर ठेवली तर जवसाचा सुगंध जरा कमी होतो, म्हणून दोन ते अडीच महिने खायची. तर आता आपली जवसाची चटणी खाण्यासाठी तयार आहे. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.